नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice 24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आपण कालच सांगितलं होतं की आज विशेष कार्यक्रम Republican voice 24 news चॅनलच्या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्टिंग करणार आहोत. आज दुसरा जे टप्पा आहे, 26 तारखेला हे जे काही मराठवाड्यामधले जे काही लोकसभेची निवडणूक होणार आहे त्या संदर्भामध्ये आपण इथे चर्चा करणार आहोत की सध्या कोणाची हवा आहे या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. मामा, सध्या कोणाची हवा आहे सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये?
काय?
म्हणजे कोण येऊ शकते, BJP, Congress का vanchit BJP येणार आहे.
BJP, BJP.
का बरं बीजेपी येईल?
काही चांगले काम केले येते.
कोणते कामं चांगले केले? काय सांगा?
कोणते बी केले, गोरगरिबाचे काही बी केले.
बरं. दुसऱ्यासोबत आपल्या अजून एक काय इथं ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांना काय वाटते बाबा, कोण येईल असं वाटते तुम्हाला या लोकसभा निवडणुकीमध्ये?
लोकांच्या मनातलं काय करते?
नाही तरी तुमचं मत काय म्हणते, आतापर्यंत विकास झाला का?
लोकांना सुविधा मिळाल्या जास्ती, त्याच्याकडे पक वळतं.
म्हणजे अजूनही तुम्हाला सुविधा अजून मिळाल्या नाही कसं वाटतं?
मिळालं नाही तर मिळतात ती लोक. लोकांचं काही सांगता येत नाही.
म्हणजे लोक कधी काय करतील निर्णय घेते
काय काय करते, काही वेळेस काय करते सांगता येत नाही.
एकूणच काही जणांचे जे नागरिक आहे ज्याचं म्हणणं आहे की कधी त्यांच्या मनामध्ये कोणत्या पक्षाकडून जातील ते काय सांगता येणार नाही. एकूणच त्यांचं जे काही म्हणणं आहे या ठिकाणी अजून बरेच इथं आपल्याकडे काही मंडळी आहेत आणि इथं काही युवक तरुण देखील आहेत. कुठल्या तुम्ही काय सांगाल सध्या?
आम्ही बिलारी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड इथले आहोत.
सध्या काय वाटते नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाची सत्ता येईल?
भाजपचे येते.
भाजपची येईल. का येईल?
त्याचे संधी हे आहे ना.
नेमकं म्हणजे कोणते काम, विकास काम झाले आहेत का?
हा, विकास काम, विकास काम झालेले आहे.
एकूणच त्यांचं म्हणणं आहे की एकूणच एक लाट दिसायला लागली इकडे मोदीच्या नेतृत्वामध्ये. अजूनही इथं बरेच काही जण आहेत. काय वाटतं बाबा, कोणाची सत्ता आहे नांदेड जिल्ह्यामध्ये?
नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसच येणार.
काँग्रेस येणार आहे. काय येणार आहे काँग्रेस, काय सांगाल? अशोकराव चव्हाण तर इकडे बीजेपी मध्ये गेले.
ते गेलं तरी काय होणार?
म्हणजे अजून नागरिक त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्याच्यावर मजबूत आहे. एक लेडीज म्हणून तुम्हाला काय वाटतं, कोणाचं सत्ता येईल?
मला काय सांगू?
एकूणच त्यांचं काय म्हणणं आहे की काँग्रेसचं देखील याच्यामध्ये अशोकराव चव्हाण काही दिवसापूर्वीच त्यांनी राज्यसभेवर गेलेले आहेत आणि आपल्यासोबत अजून बऱ्याच काही इथं महिला आहेत, त्यांचं बी आपण चर्चा. मावशी, तुम्हाला वाटते का कोण येईल यावेळेस?
हा?
कोण येईल निवडून यावेळेस?
कोण यायचं तर मोदी यायचं.
मोदी येते.
हा.
बरं बरं. महिलांसाठी काम केलं असं वाटतं तुम्हाला मोदींनी?
केलं की मग.
केलं असं वाटतं. तुम्ही कोणत्या गावचे?
सावळगावची.
काय वाटतं मामा, कोण येईल सध्या निवडून? काय तुमचे प्रश्न, विकास झाला असं वाटतं 5-10 वर्षात नांदेड जिल्ह्याचा?
काय झालं, राहुल येते.
राहुल गांधीचे म्हणजे काँग्रेस येईल.
काँग्रेस येते.
काय सांगाल, काय सांगशील मित्रा, कोण येईल यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये?
वसंतराव चव्हाण.
काय म्हणजे विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहेत? काय प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, काय प्रश्न आहेत? काय अपेक्षा आहे तुला सरकारकडून? विद्यार्थ्यांसाठी काय अपेक्षा आहे?
तसे तर भरपूर अपेक्षा आहेत.
सांग ना, 2-3 अपेक्षा कोणत्या आहेत तुला असं वाटतं की विद्यार्थ्यांचे पूर्ण झाले पाहिजे?
आता थोडं माहिती.
एकूणच त्यांचे काही शिष्यवृत्तीचे मुद्दे आहेत म्हणा, रोजगारीच्या संदर्भामधले मुद्दे आहेत, महागाई आहे एका बाजूला, तर तुम्हाला नांदेड विकास झाला असं वाटते? नांदेड जिल्ह्यामध्ये काही रस्ते वगैरे?
की त्यांचं एकूणच असं आहे की मतदारांना अजूनही तरी या लोकसभेसंदर्भामध्ये अजून तेवढं गांभीर्य नाही, लोकांमध्ये एक वातावरण तेवढं जे काही राहायला पाहिजे होतं या लोकसभेमध्ये. इथं या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये बोलायला देखील इकडे काही नागरिक इथं हे करत आहेत. इथं बरेच इथं काय आहे तिथं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बघूया इथं काय वाटेल मग कोणाची सत्ता येईल नांदेडमध्ये
नांदेडमध्ये काँग्रेस.
आणि विकास झाला असं वाटते का नांदेडचा?
विकास कोणाचा झाला? अशोक चव्हाणाचाच झाला.
म्हणजे त्यांना राज्यसभेवर घेतले म्हणून.
हा, दुसराचा काय विकास झाला?
काय अपेक्षित आहे तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये काय काय विकास व्हायला पाहिजे?
हा? विकास काय, शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, बेरोजगारी कमी झाली पाहिजे.
MSP
आज सोयाबीनचा भाव काय? काय बस स्टँडची बघा परिस्थिती काय, कुठला विकास आहे?
म्हणजे विकासाचं नाव नाही का? नरेंद्र मोदी देशामध्ये सांगतात की आम्ही या 10 वर्षामध्ये जे विकास 70 वर्षामध्ये झाला नाही ते आम्ही या 10 वर्षात करून दाखवलं,
काय केलं त्यांनी? 2000 रुपये सन्मान निधी देऊ लागले. सोयाबीनच्या भावाचं काय रेट आहे? 2014ला जे होतं तेच आज 2024ला भाव आहे.
म्हणून काँग्रेस येणार.
काँग्रेसला आम्ही करणार, येणार नाही, आम्ही मतदान करणार.
एकूणच काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना जे हमीभाव पाहिजे होता सोयाबीनला ते मुळात मिळाला नाही, म्हणून त्यांनी जे काही यावेळेचे जे काही मत आहे ते काही काँग्रेसला देण्याचं त्यांचं का म्हणणं आहे. तर काय सांगशील, कोण येईल यावेळेस निवडून नांदेड जिल्ह्यामध्ये, कोणत्या महत्वाचे मुद्दे आहेत असं वाटतं?
यावेळेस जे आहे ना ते जनता जे ठरवल ते ठरवल, आपण काही सांगता येणार
नाही, म्हणजे कोणता विकास असा व्हायला असं वाटतं की काय झाला आहे नांदेड जिल्ह्याचा विकास काय व्हायला पाहिजे होता असं झाला नाही,
नाही. विकास तर व्हायला पाहिजे होता. जसं की आमचं देगलूर कोर्ट आहे, हे निजामकालीन डिस्ट्रिक्ट कोर्ट होतं, पण ते बिलोलीला गेला.
ते बिलोलीला गेलं.
बिलोलीला बेसिक सुविधा नसताना सुद्धा तिकडे गेला. तर ते जे आहे आम्ही बॉर्डरला असल्यामुळे जे आम्हाला ते अन्याय झाला आमच्यावरती, देगलूरवासियांवरती. आणि असे भरपूर सारे डिपार्टमेंट आहेत ते आमच्याकडून इथून हिरावून घेतलेले.
या ठिकाणी रेल्वेचा मुद्दा आहे, रेल्वे प्रकल्प आहे,
रेल्वे प्रकल्प आहे, त्यानंतर गोजेगावचं आमचं ते लेंडी प्रकल्प आहे. एवढं सुद्धा असून सुद्धा हे जे आहे मागलची सरकारनं ते काम केलं नाही. अपेक्षा आहे की या सरकारनं करल, पण तसं काही वाटत नाही.
म्हणजे कोणाची सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला की बाबा कोणाची हवा सध्या चालू आहे? आपण एक नवीन कार्यक्रम सुरू केला आहे, सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाची हवा आहे?
सध्या तर बळवंतरावचे आहे, बघू काय होईल.
म्हणजे चव्हाणचे आहे.
चव्हाण साहेब.
एकूणच वसंतराव चव्हाणचं जनतेचा आहे म्हणून म्हणतात आणि इथं बरेच आहेत. मामा काय वाटतं कोण निवडून येईल यावेळी?
जरांगेची पार्टी पण निवडून येते.
आता आपण जुना बसस्थानक या ठिकाणी आलो. आता थोडा वेळापूर्वी आपण नवीन बसस्थानक या देगलूर ठिकाणी होतो आणि इथल्या या बसस्थानकाचा विकास बघायला गेला तर इथला देखील विकास झालेला नाही मुळात. एकूणच बरेच मुद्दे आहेत तिथं, ते काही प्रवासी आहेत तिथं. काय या देगलूरचा विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
आणि सध्या नांदेड लोकसभा निवडणूक लागलेली आहे, कोणाची सत्ता येईल आणि काय वाटेल?
कोणाची सत्ता? बीजेपी.
बीजेपी येईल का बरं? बीजेपी येईल काय वाटतं?
मोदीच्या ह्याच्यावर.
म्हणजे विकास काय झाला असं वाटतं तुम्हाला?
विकास तर काहीच झाला नाही.
तरी मोदी येईल असं वाटतं. एकूणच तुम्हाला काय असं अपेक्षित आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये विकास व्हायला पाहिजे?
सगळंच एक बस स्टँड नाही, नांदेडचं बस स्टँड, देगलूरचं बस स्टँड, कुठलाच विकास
नांदेडला पण बस स्टँड नाही. आपल्यासोबत अजून काही ग्रामीण भागामध्ये आहेत. काय वाटते मामा तुम्हाला, कोणता विकास व्हायला पाहिजे असं वाटतं?
आता काय साहेब, सोयाबीनला भाव नाही. आता होता चांगला, आता त्याने काय चांगला नाही, सगळे लुटारू धंदे झाल्यात. आता काँग्रेसच मागे बरं वाटलं.
अच्छा, म्हणजे की आता मागलं जे काँग्रेस होते चांगला चांगला आहे,
हा हा, तेच चांगलं वाटलं. हा, शेतकऱ्यांसाठी आता त्याला चांगलं वाटलं.
म्हणजे शेतकरी आहात तुम्ही एकूण.
आम्ही शेतकरी.
बरं बरं बरं. म्हणजे एकूणच आता हे जे काय पाणी अवकाळी पाऊस पडल्यामुळं तुमचे जे काय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याचं देखील तुम्हाला पैसे वगैरे
काय त्याचं काय कसं थोडं देते ते, अहो घामाचा पैसा देतो कुठे आम्हाला, भीक नको.
म्हणजे योग्य भाव आम्हाला मिळाला पाहिजे,
हा, योग्य भाव पाहिजे.
म्हणूनच तुम्ही काँग्रेसची सत्ता आली पाहिजे.
हा.
एकूणच यांचं इथं काही शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या काळामध्ये जे काही त्यांची जी सत्ता होती त्या काळामध्ये त्यांनी व्यवस्थित काम केलेलं आहे. क्या लगता है मामू, आपका देगलूर में विकास हुआ, नांदेड़ जिले का विकास हुआ ऐसा लगता है?
हाँ, लगता है।
अभी महाराष्ट्र में जो तीसरी आघाड़ी आई है, वंचित बहुजन आघाड़ी है, कांग्रेस है और बीजेपी है, इनमें से कौन सी पार्टी चुन के आएगी ऐसा लगता है आपको नांदेड़ में?
हाँ हाँ, कांग्रेस आएगी बिल्कुल डेफिनेटली।
कांग्रेस चुन के आएगी. उधर तो अशोकराव चव्हाण गए तो भी आहे.
नहीं, हाँ, कांग्रेस अशोकराव चव्हाण गई तो भी कांग्रेस आएगी।
एकूण त्यांचं म्हणणं आहे की काही दिवसापूर्वीच अशोकराव चव्हाण देखील या बीजेपीमध्ये गेले, त्यांना राज्यसभेवर देखील गेला. मामा काय वाटतं, तुमचा विकास झाला असं वाटते नांदेड जिल्ह्याचा?
काय की आम्हाला काय करणार ते.
अच्छा, तुमचं काय असं वाटतंय तुम्हाला आता कोण निवडून येईल?
कोण येते काय नाही की देवाला माहीत.
तुमचं त्याच्याबद्दल किंवा मतदान वगैरे करणार आहेत ना? मतदान तर करा.
मतदान तर करता की हो.
हा, तुम्हाला अपेक्षा काय, तुमच्या अपेक्षा काय
किती आमच्या पक्षात काय बी नाही, कोण दिसेल ते.
वाटते बाबा कोण निवडून येईल?
फक्त पंजासाठी आहे मतदान, ठामपणे पंजासाठी आहे. ह्या सांगणार आहे, फक्त पंजाला मतदान देणार.
बरं बरं. एकूणच यांचं म्हणणं आहे या ठिकाणी की जे आता हे काँग्रेसचे उमेदवार नांदेड जिल्ह्यामध्ये आहे त्यांनी वसंतराव चव्हाण आहे, त्याच्यामध्ये इथं बरेच ज्येष्ठ मंडळी देखील आहेत आणि काही युवक तरुण आहेत. मित्रा, सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाची हवा असं वाटतं, कोण निवडून येईल?
वसंतराव चव्हाण.
काय असं वाटतं की वसंतराव चव्हाण निवडून यायला पाहिजे?
हा,
काय म्हणून निवडून यायला पाहिजे?
नवीन आहेत, जे जुना जे बघितलं 5 वर्षात त्यांच्या तुलनेत हे नवीन काहीतरी करतील असं वाटतं.
म्हणजे नांदेडचा अजून विकास झालेला नाही म्हणून काय विद्यार्थ्यांचे प्रश्न कोणते आहेत असं वाटतं सध्याच्या?
नाही नाही, तेवढं नांदेड नाही, विद्यार्थी किती हुशार असतील तरी त्यांना जॉब भेटत नाही सध्याची कंडिशन.
म्हणजे शासनानं लवकर भरती काढली पाहिजे,
काढली पाहिजे आणि हे काढतील, आश्वासन देतील, पण काढणार नाहीत, 100% काय.
म्हणजे आश्वासन देखील पण पूर्ण करणार नाही. काय वाटतं मग सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये कोण येईल? वंचित बहुजन आघाडी येईल, काँग्रेस येईल का बीजेपी येईल?
60% तर काँग्रेस म्हणले. काँग्रेस म्हणले.
बरं.
बीजेपी म्हणलं पण तो होप का आता काहीच सांगता येणार
अच्छा, म्हणजे काही अजून निर्णय झालेला नाही 10-12 दिवसामध्ये काय होऊ शकते या 24 तारखेपर्यंत काय सांगता येत नाही एकूण.
झालेले नाही. काय होते त्याचं.
काय वाटते मामा, तुम्ही आता शेतकरी आहात, कसं सध्या विकास झाला असं वाटतं नांदेड जिल्ह्याचा?
झालं वाटतं, पण अजून काही नाही. हा, वाट नाही गेलं तेवढं अजून.
अजूनही काय इथं बरेच काय असे मुद्दे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया. काय वाटतं बाबा, सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाची सत्ता येईल?
सत्ता कोणाच्या यायचं आता काय कळतंय आम्हाला, बघावं लागते, अंदाजा बघून बोलता येते, अंदाजा नाही ते उगं बोलणं योग्य नाही.
बरं, 5 वर्षामध्ये काम असं झालं असं वाटतं, नांदेड जिल्ह्याचा विकास झाला असं वाटतं?
झालंय विकास जिल्ह्यात झाला असेल, पण खेडे खेडेवटे काय केलं आज झालंच नाही.
म्हणजे ग्रामीण भागामध्ये अजून विकास पोहोचलेला नाही.
एसट्या नाहीत, रोड नाहीत, आम्ही कशावर येतात सिटीत बसून काय सांगावं तुम्हाला. तुम्ही आमच्या घरी आला तर आमचा रस्ता नाल्या दाखवून सांगतो तुम्हाला.
एकूण त्यांचा महत्वाचा मुद्दा आहे की जे ग्रामीण भागामध्ये जे विकास व्हायला पाहिजे ते मुळात झालेला नाही आणि त्यांना जे काही जे रस्ते आहेत त्यांच्याकडचे जे काही त्यांना समस्या आहेत, त्यांना गाड्या बसेस देखील त्या ठिकाणी नाही म्हणतात. तुमचं कोणतं गाव आहे?
आमचं गाव बिजलवाडी आहे, शेवट महाराष्ट्राच्या बॉर्डरवर कर्नाटक बाजूला आहे. कोणी आमचं दाता नाही.
किती वर्षापासून विकास झाला नाही?
झालं नाही, रोड झालं 2 वर्ष फुटून गेलो. ते योग्य नाही, गाडीला गावाला वाहन नाही, दवाखान्याचा रस्ते नाही, काहीच नाही. कोणाचं सांगू तिथं तालुक्यात बसून आम्ही बघू, खेड्यात आलो तर बघू.
एकूणच त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी की त्या बिजलवाडी गाव शेवटचं टोक महाराष्ट्राचा आहे, त्या ठिकाणी जे काय त्यांचं बिजलवाडीचं जे त्यांचं गाव आहे त्यांनी सांगत आहेत. तर एकूणच नांदेड जिल्ह्यामध्ये काय विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
विकास काय नाही सर, जे आहे ते जशाच तसे आहे, काहीच
जसं तसं आहे. म्हणजे सामान्य माणसाचे प्रश्न सुटलेले नाही.
नाही.
काय वाटते की काय काय विकास व्हायला पाहिजे होतं 5 वर्षात?
काय जनतेला काय पाहिजे सर? रोड, जिथं पाणी साचतात ते त्या ठिकाणी तळे बांधणं, हेच एवढं, दुसरं काय.
म्हणजे पाण्याची टंचाई अजून मोठ्या प्रमाणात
हा, पाणी मोठा.
एकूणच आता तुम्ही सांगताय जसं की नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही विकास व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून झालेला नाही, तर सध्या कोणाची सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला?
सत्ता बिलकुल बीजेपी येते हे 100% आहे, पण नाराजी नाही.
नाराजगी आहे त्याच्यावर.
हे साहेब, EPS पेन्शनरचं मोदी साहेबांना हो, काय EPS 95चं.
पेन्शनचा मुद्दा आहे. हा. अच्छा.
ते आमचं EPS 95चं काय हजार हजार रुपये पेन्शन भेटते, ते काय वाढीचं वाढीचं म्हणजे 10 वर्षापासून वाढीचं नाही.
एकूणच म्हणजे त्यांनी जे आश्वासन दिले ते आश्वासन पूर्ण झालेलं नाही.
हां.
तर इथे बरेच असे मुद्दे आहेत की देगलूरमध्ये आपण बघतोय की जे सामान्य नागरिक आहे की अजूनही त्यांचा विकास झालेला नाही मुळात या ठिकाणी. आपल्यासोबत काही विद्यार्थी देखील आहेत, त्यांना काय वाटतंय की इथं विकास त्यांच्या दृष्टिकोनात झाला असं वाटतंय?
काय विकास झाला असं वाटते?
नाही झाला.
काय विकास झाला नाही. काय वाटते विद्यार्थ्याचे महत्वाचे प्रश्न आहेत, काय सांगाल? विद्यार्थ्याचे महत्वाचे प्रश्न काय आहेत?
पाणी टंचाईपासून मुक्त होणे.
नोकरी वगैरे भरती वगैरे निघते, महागाई वाढलेली आहे. तुम्हाला आता बस देखील अर्धी हाफ तिकीट केलेलं आहे. कसं म्हणजे काय आता विद्यार्थी म्हणून काय वाटतं, काय विकास व्हायला पाहिजे?
बस टायमाला असायला पाहिजे.
म्हणजे एकूणच जे प्रशासन आहे ते प्रशासन व्यवस्थित काम केलं पाहिजे, इथल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. अजून इथं बरेच काय असे आहेत. क्या लगता है मावशी, कोण आहे काय चुनकी इस बार?
क्या नहीं लगता बा हमें अपंग है, हमना कौन क्या करे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अपंगाचे पैसे वगैरे मिळत
काय मिळतात बेटा, दुसऱ्या गला बघत भेटत आम्हाला किती 1000 1,500 कोणती काय हो वाढलं पाहिजे.
म्हणजे तुमचे पैसे वाढले पाहिजेत.
काहीच नाही बेटा, आम्हाला काही घर नाही, शेत नाही, काय नाही, कोणतं बी भाड्या काही दिलं नाही आम्हाला. काय देते, काय देते, हा काय देते? का घर नाही, दारा नाही, काय नाही, काय देते? हो काय देते? आम्ही आपण काय बोलायला काय दिले भाड्या? आमच्या गावात तर गरीब नाही, असणार नाही, काही नाही. आमच्या गावाला वाहन नाही, काय नाही. दोन ते महिने बसले आंबलघर.
तुमचं गाव कोणतं?
आता सकाळपासून इथं बसली
बघा.
बस पाहिजे तुम्हाला, बस देखील नाही.
एकच आहे हा मुलगा, माळेगाव पाहिजे, दोन पाहिजे बसा.
एकूणच त्यांचं जे सांगणं आहे की इथं या ठिकाणी जे काही नागरिक आहेत, उग्र त्यांचा संताप आहे, यांच्या अपंगवाल्यांना त्यांना देखील पैसे देखील 2000 रुपये मिळत नाहीत. आणि त्यांचं जे म्हणणं आहे, इथलं जे प्रशासन आहे त्यांचं आहे ते म्हणणं आहे ते आहे थोडं इथं त्यांनी अपंग असून देखील या ठिकाणी आहे त्यांना
मग का देतात आम्हाला? काय दिलं आता? फक्त काय दिलं सांगा आम्हाला? काय शेत नाही, घर नाही, काय नाही, का देतात आम्हाला? घर नाही, दार नाही, काहीच नाही आम्हाला. का देतात? खाली फक्त आम्हाला 1,500 केले. आता का खाऊन माती मरावं सांगा बरं बेटा.
1,500 म्हणजे मागणार नाही आमचं.
हा हा मागणार नाही काय उगा आम्हाला काय तर अपंगाला काय तर लोन काय तर द्यायला, काय तर करून खाता की खांद्याला आम्हाला का फवडा का पिवडा? हा.
एकूण यांचं म्हणणं आहे की या इथले जे काही अपंग आहेत त्यांना ते शासनाकडून मोठी मदत मिळायला पाहिजे आणि त्यांचं जे काही काय ग्रामीण भागामध्ये अजूनही विकास झालेला नाही, त्यांचे जे रस्ते झाले नाहीत. आणि काही जण सांगतात की इथला देगलूरमधलं जे जुनं बसस्थानक आहे या देखील बसस्थानकाचा जे काही सुशोभीकरण म्हणा किंवा नवीन बसस्थानक इथं व्हायला पाहिजे होतं ते देखील झालेलं नाही. इथं बरेच जण असे आहेत आपल्याकडे, अजून आपण त्याचा विचार घेता. त्यांचं जे म्हणणं आहे की इथं अजून विकास झालेला नाही, त्यांनाही बरेच समस्या आहेत. कोणत्या गावची मामा, काय सांगा?
झरी. हा.
काय विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
कशाचे हो?
विकास झाला 5 वर्षामध्ये नांदेड जिल्ह्याचा?
नाही नाही.
बरोबर. काय असं वाटतं तुम्हाला विकास व्हायला पाहिजे? कोण येईल निवडून?
व्हायला हा
निवडून कोण येईल असं वाटतं? बीजेपी येईल, काँग्रेस का वंचित बहुजन आघाडी? 3 पक्ष थांबलेले आहेत या नांदेड जिल्ह्यामध्ये.
BJP येते.
भारतीय जनता. म्हणजे एकूणच काय बीजेपी येईल असं वाटतं तुम्हाला?
चांगलं करायला.
चांगलं करून काय अजून वाटतं विकास व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काही नाही.
आपल्यासोबत अजून एक आहेत. काय वाटते मामा, 5 वर्षामध्ये विकास झाला नांदेड जिल्ह्याचा देगलूरचा?
आता बघा आम्हाला काय कळालं.
सगळं तुमच्या गावामध्ये सगळं व्यवस्थित आहे, रस्ते वगैरे झालेले आहेत?
रस्ते नाही, रस्ते कुठले रस्ते आहेत? रस्ते नाहीत, काही नाही.
एकूण बरेच मुद्दे इथे या ठिकाणी आहेत आणि रस्त्यासंदर्भात बोलले जात आहे. एकूणच इथं बऱ्याच महिलांचं देखील म्हणणं आहे की या ठिकाणी गावामध्ये जे काही मूलभूत सुविधा पाहिजे होत्या ते अजून मिळाल्या नाहीत. आता आपण मेन मार्केटमध्ये देगलूरमध्ये आलेलो आहोत आणि या कोणाची आहे सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये?
काँग्रेसचं.
काँग्रेस. काय वाटतं तुम्हाला काँग्रेसची हवा म्हणजे कसं काय म्हणतात ना त्याची हवा आहे?
आता लोक म्हणतात काँग्रेसला टाकावं.
इथं बरेच अजून आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय की सध्या कोणा सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये निवडून येईल?
नांदेड जिल्ह्यामध्ये बीजेपी.
पुन्हा एकदा संधी बीजेपीला मिळायची शक्यता आहे.
हो.
काय वाटते की बीजेपी यायला पाहिजे, काय यायला पाहिजे?
काय यायला नाही पाहिजे, पण येणार बीजेपी. अजून काय
म्हणजे विकास झाला नांदेड जिल्ह्यात असं वाटतं 5 वर्षात?
नाही, काही विकास झाला नाही.
तरी बीजेपी यायलाच पाहिजे. कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये?
काही कल्पना नाही सर मला.
तुम्ही इथे नांदेड जिल्ह्यात आहात?
हो, पण याविषयी काही मला कल्पना
नाही, नाही, 3 वेळा पक्ष थांबलेले आहेत. एक भारतीय जनता पार्टी आहे, दुसरी काँग्रेस पार्टी आहे, आघाडी. काय सांगा?
मला तर वाटतं काहीतरी परिवर्तन होईल बहुतेक, काहीतरी मिश्र सरकार येईल, पण मिश्र सरकार येईल असा माझा अंदाज आहे.
तिसरं मिश्र सरकार, मिश्र सरकार म्हणजे कोणतं? महायुतीचं सरकार येईल का महाविकास आघाडी का तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी?
वंचित आघाडी येईल बहुतेक.
एकूण त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी की ते तिसरी जी आघाडी आहे, कारण का दोन प्रस्थापित जे पक्ष होते त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी तिसरी आघाडी येईल असं त्यांचं सांगणं आहे. इथे बरेच आपल्या इथं बऱ्याचसोबत शेतकरी आहेत, शेतकऱ्यांसुद्धा ते विचारणार आहोत. शेतकरी आहात तुम्ही, कसं वाटतंय सध्या कोणते सरकार येईल असं?
सरकार साहेब सध्या परिवर्तन होईल असा अंदाज आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं परिवर्तन आहे, म्हणजे दोन्ही पक्ष चेंज होतील, तिसरा पर्याय येऊ शकतो.
हा हा हा, येऊ शकतो.
काय तुमच्या मताचे मुद्दे राहील असं वाटतं तुम्हाला नांदेड जिल्ह्यात विकास झाला?
नांदेड जिल्ह्याचा विकास काही झाला नाही सर.
अजून ते काय झालं
अजून काही झालं नाही. 20-25 वर्ष काही झालं नाही.
म्हणजे काँग्रेसने केलं नाही, भारतीय जनता पार्टीने काय केलं, म्हणून तिसरा पर्याय तुम्ही निवडला.
काय काही काही केलं नाही. हा सर.
एकूणच की काँग्रेस आणि बीजेपी हे दोन्ही जे पक्ष असले तर तिसरी वंचित बहुजन आघाडी जी आहे त्या पक्षावर त्यांनी सांगत आहे की तिसरी आघाडी या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाची हवा आहे, काय सांगाल, कोण निवडून येईल?
वंचितच येईल बघा.
वंचितची हवा म्हणजे तिसरा पर्याय आहे.
हम्म.
काय म्हणून वंचित बहुजन आघाडी जिल्ह्यात निवडून द्यावं?
काय हे सगळे भडकाऊ लोक आहेत, इकडचं तिकडं तिकडचं इकडे करणारे आहेत, त्यामुळं वंचितच येईल.
म्हणजे विकास झाला म्हणजे तिचं म्हणणं आहे की जे तिसरे पर्याय जे आहे महाराष्ट्रामध्ये की एकूणच जे काय पक्ष बदलू, जे काय दल बदलू आहेत त्या ठिकाणी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात असल्या कारणाने ते तिसरा पर्याय जे वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. अजूनही आपल्यासोबत बरेच इथं काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करायचा प्रयत्न करतोय. नेमकं काय वाटतंय कोणाला की आपण त्यांच्या देखील जाणून घेऊ की कोणाची सत्ता येईल काय नाही, आपण जाणून घेऊ.
कोण आहे का?
जिसके कोण आएगा?
Rahul Gandhi, Congress, only Congress
Congress. क्या लगता है कांग्रेस आना चाहिए?
आना चाहिए.
तो क्या मुद्दे क्या है?
मुद्दा महंगाई बढ़ गई.
अच्छा, हाँ, महागाई वाढली म्हणून?
हाँ,
महागाई वाढली, जातीवादी झाली.
म्हणून काँग्रेस येणार.
हा.
एकूण इथं जे म्हणा महाराष्ट्रामध्ये एक भीतीचं वातावरण एका ठिकाणी केलं जाते की या ठिकाणी इथं बरेच काही आपले युवक देखील आहेत. क्या लगता है, कौन चुन के आएगा?
कौन तुम्हें हमें अपने क्या करने का?
अच्छा, वोट तो डालेंगे ना आप? वोट तो डालेंगे.
डालेंगे। वोट तो डालना.
तो भी किसकी हवा चल रही है नांदेड़ जिले में, कौन आएगा?
नांदेड़ जिले में हवा किसकी चल रही है? देखो, अभी तो बीजेपी की हवा चल रही. अभी हल्लू हल्लू चलेगा कुछ तो भी कांग्रेस का भी.
अच्छा, तो बोलने से जब तक मतदान होगा तब तक
ऐसा मतदान जब तक नहीं होगा तब तक कुछ बोल नहीं सकते. क्या है कि कांग्रेस का भी कुछ हवा चलेगी.
एकूण त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी की अजूनही निश्चित नाही की कोणाची हवा कधी सुरू होईल. काय सध्या सध्या तरी नांदेड जिल्ह्यामध्ये बीजेपीची हवा आहे असं एकूण सांगण्यात येत आहे, पण बाकी काही दिवसामध्ये बरेच काही परिवर्तन होण्याची शक्यता आहे या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणि आपण सध्या देगलूरमध्ये मार्केटमध्ये आहोत आणि बऱ्याच नागरिकांकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की या ठिकाणी कोणाची सत्ता येईल. काय वाटते मामा, नांदेड जिल्ह्यामध्ये काय येईल?
काहीच वाटणार.
हे एकूणच की लोकांची एक मानसिकता झालेली आहे की या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाला काही तेवढं पडलेलं नाही, आपलं काम भलं त्यांच्या त्या पद्धतीनं बाजार करून या ठिकाणी लोक जात आहेत. आणि राज्यामध्ये जे काही एका पक्षातले दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं काही लोकांची नाराजगी देखील या ठिकाणी आहे आणि अनेक जणांनी सांगत आहेत की कोणी पक्ष आला तर आमचा विकास झालेला नाही. मुळामध्ये हे मात्र पाहावं लागणार की येणाऱ्या काळामध्ये कोणाची सत्ता नांदेड जिल्ह्यामध्ये. आपण देगलूरमध्ये नवीन बसस्थानक आणि जुन्या बसस्थानक आणि मार्केटमध्ये, देगलूरमध्ये मार्केटमध्ये आपण अनेक नागरिकांकडून त्यांचं जे काही जनमत होतं या नांदेड लोकसभा संदर्भामध्ये कोणाची हवा आहे सध्या आपण ते जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. एकूणच इथं जे काही लढत आहे या तिरंगी लढत या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये होताना दिसत आहे. एकीकडून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर पुन्हा त्यांना संधी मिळालेली आहे, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून वसंतराव चव्हाण या ठिकाणी निवडणूक लढत आहे. तर तिसरी जी आघाडी आहे ते तिसरी आघाडी म्हणून वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर हे या ठिकाणी आहे. तर एकूणच जे काही जनतेचं मत होतं की जे विकास संदर्भात जर बोलायचं झालं तर देगलूरमध्ये हे तीन सीमेवर तालुका आहे. या ठिकाणी जे काही लेडी प्रकल्प असेल, रेल्वेचा मुद्दा आहे, अनेकदा लोकसभेमध्ये आपण लोकसभेच्या संदर्भामध्ये आपण विचारलं जातोय. एकूणच आता या वर्षीचे जे काही महत्वाचे मुद्दे आहेत जनतेचे ते कशा पद्धतीने राहणार आहेत आणि एकूणच या ठिकाणी कोणती जनता कोणत्या पक्षाच्या मागे, कोणत्या आघाडीच्या मागे राहील हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. एकूणच या ठिकाणी जे काही जनता आहे ते कोणाला साथ देणार आहे, त्या येणाऱ्या 26 तारखेला कोणाचं सत्ता या नांदेड जिल्ह्यामध्ये येईल हे मात्र येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे.